National Association for the Blind जिल्हा शाखा सोलापूर संचलित स्वामी विवेकानंद शिक्षण संकुल MIDC Solapur व नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने नॅब संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्रकाशजी यलगुलवार साहेब यांच्या 76व्या वाढदिवसानिमित्त स्वामी विवेकानंद शिक्षण संकुलामध्ये मोफत आरोग्य तपासणी व औषधोपचार शिबिर, नंदीध्वज पूजन व मिरवणूक या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास डॉक्टर चंद्रकांत कुलकर्णी, श्रीमती अनुगीता पवार, सौ सीमा यलगुलवार तसेच निमा या संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. नॅब संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्रकाशजी यलगुलवार साहेब यांचे प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ सीमा यलगुलवार, सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी उत्साहात स्वागत केले. माननीय प्रकाशजी यलगुलवार यांच्या शुभ हस्ते नंदीध्वजाचे पूजन करून प्रशालेच्या परिसरात या नंदीध्वजाचे "हर बोला हर सिद्धेश्वर महाराज की जय" या जयघोषात मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी स्वामी विवेकानंद शिक्षण संकुलाच्या वतीने केक कापून साहेबांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. माननीय प्रकाशजी यलगुलवार यांनी शुभेच्छा दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. निमा या संघटनेद्वारे शाळेतील विद्यार्थ्यांचे मोफत आरोग्य तपासणी, मोफत औषधे देण्यात आली. या कार्यक्रमामध्ये परिसरातील महिला, पुरुष व शाळेतील विद्यार्थी यांनी सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या आरोग्य शिबिरामध्ये शुगर, बीपी, सर्दी, खोकला, पोटदुखी व इतर आजारांचे मोफत तपासणी करून मोफत औषधे देण्यात आली. या कार्यक्रमाचे नियोजन प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ सीमा यलगुलवार यांचे मार्गदर्शनानुसार करण्यात आले. हे आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी प्राथमिकच्या मुख्याध्यापिका सौ वनमाने madam, Shri Mane sir, Saptale sir, Mirekar sir, Rathod sir, Koli sir, Nilangekar madam, Shri Rautrao sir, Gambhire मामा यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार श्री सुभाष माने सर यांनी मानले.
आरमार सोलापूर आयोजित छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा दिनांक 7 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6 वाजून 26 मिनिटांनी या गोरज मुहूर्तावर. पत्ता गवळी वस्ती, आकाशवाणी केंद्र, सोलापूर. संयोजक सागर ढगे, संभाजी आरमार शहर अध्यक्ष. नाव नोंदणीसाठी संपर्क सागर दर्मण्णा ढगे, मोबाईल नंबर 9970739872. पिंटू औरंगे, मोबाईल नंबर 8329571194. आनंद तिटे, मोबाईल 9921384040. किरण ताकतोडे, मोबाईल 8983819114. सचिन गायकवाड, मोबाईल 9975010358. अविनाश विटकर, मोबाईल 9309535059. स्वप्नील इरावती, मोबाईल 9503444606. दिनेश निंबाळकर, मोबाईल 7770035365.